मे महिन्यात येणाऱ्या फणसाची भाजी. कोवळा फणस आहे छोटा, वरची स्किन काढून घेतली आहे आणि हाताला तेल लावून त्याला कापून घेणार आहे. कापल्यानंतर पाण्यात मीठ घालून कुकरला दोन शिट्या मारून घेणार आहे. तुम्ही कोवळा फणस आहे, बाहेर पण गॅसवर बारीक गॅसवरती एक पंधरा मिनटं झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊ शकता कोवळा असल्यामुळे. कापल्यानंतर त्याचं मधलं जे आहे ते काढून टाकायचं, कारण त्याला डिंक असतो बऱ्याचदा, आणि बाकीचा उरलेला भाग फोडी करून घ्यायचा आहे. कोवळ्या फणसाला अप्रतिम एक चव असते. ह्याच्यात थोडा जेव्हा बीवाला येतो ना त्याला अजून चांगली चव लागते. कोकणामध्ये फणस उपवासासाठी जास्त खाल्ला जातो. मी याला कुकरमध्ये शिट्या न मारता गॅसवरच एक पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवर वाफेवर शिजवून घेणार आहे. सिंपल भाजी करणार आहे, कोकणात बनवतात ते तशी, पण याच्यामध्ये मी कांदा वापरणार आहे चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी. नुसती खायची असेल तर कांदा घालून पण चालते, पण उपवासाला खायची असेल तर कांदा घालत नाही आणि राई घालत नाही. हिरवी मिरची, ओलं खोबरं, कढीपत्ता आणि फणस आणि ओलं खोबरं ह्या भाजीला भरपूर जेवढं घालाल ना तेवढी भाजीची चव अप्रतिम लागते. ह्याच्यामध्ये सुकी मच्छी घालून पण केली जाते. मी गेल्या वर्षी त्याचे व्हिडिओ टाकले आहेत. खूप कोवळा हा फणस असेल ना तर हा एवढा असा चवीला खास नाही लागत, थोडा मोठा पाहिजे, म्हणजे त्याच्यात बिया पाहिजेत. एकदम कोवळ्या बिया असतात तशा असल्या ना तर तो चवीला छान लागतो. आता मी तो शिजवून घेतला आहे, बारीक त्याचं चिरून घ्यायचं आहे. कांदे दोन, अर्धा नारळ खोवलेला, एक लसूण कांदा बारीक चिरून, आलं एक इंच बारीक चिरून घेतलं आणि ही मसाल्यात बनवते, हिरवी मिरची नाही वापरते मी. आणि खोबरं भरपूर घेतलं आहे. फणस शिजवून घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्ता भरपूर, कढीपत्त्याने या भाजीला चव चांगली येते. तेलामध्ये राई जिरं, फोडणीला हिंग, छानपैकी तडतडलं की कांदा, कढीपत्ता छान असं परतून घ्यायचं आहे गुलाबी रंग रंगावरती. मालवणी मसाला वापरणार आहोत आपण याच्यामध्ये. मालवणी मसाल्याने फणसाच्या भाजीला चव एक अप्रतिम येते. तशी सिंपल आणि झटपट होणारी भाजी आहे. फणस फक्त उकडून घ्यावा लागतो, कुकरमध्ये घेतलं तर झटपट होतं, गॅसवर जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ लागत नाही.
आणि मसाला आता नवीन बनवलेला आहे, त्यामुळे मी थोडाच वापरते. मसाल्याला रंग पण मस्त आहे आणि चव पण मस्त आली आहे. ही भाजी वाटण घालून पण करतात, काजू घालून करतात, सुकी मच्छी घालून करतात, चण्याची डाळ घालून करतात, कडधान्य घालून करतात, वेगवेगळे प्रकारे करतात. रस्सा भाजी पण याची छान होते मटणासारखी. फणसाला एक अशी छान चव आहे. कांदा सगळं गुलाबी रंगावर परतून घेऊन, भाजी शिजलेली असल्यामुळे तिला खूप परतावं लागत नाही, त्याच्यासाठी कांदा, आलं, लसूण छान असं गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आपण लास्टला घालणार आहोत. ओलं खोबरं गरमी असल्यामुळे ओलं खोबरं घातल्यानंतर एक पाच मिनटं भाजीला चांगलं शिजवून घ्यायचं. पण लगेच खाणार असाल तर खूप शिजवायचं नाही. ओलं ओलं खोबरं थोडं अर्धं कच्चं ठेवलं ना, भाजीला चव अप्रतिम लागते ओल्या खोबऱ्याची. पण तुम्हाला जर भाजी ठेवायची असेल तर ओलं खोबरं पाच मिनटं शिजवून घ्या, नाही तर भाजी खराब होऊ शकते गरमी असल्यामुळे. आता हे छान सगळं गुलाबी रंगावर परतून घेतलं आहे. आता आपला मालवणी मसाला. सिंपल भाजी आहे, झटपट होते. कांदा परततानाच त्याच्यात मीठ घातलं आहे आणि फणस शिजवताना त्या पाण्यात पण मीठ घातलं आहे, त्यामुळे दोन्ही याचा मिठाचा अंदाज बरोबर घ्या, नाही तर खारट होईल भाजी. मालवणी मसाला साधारण दोन चमचे घातला आहे मी. तिखट असेल ही भाजी तर छान लागते, खाताना मजा मजा येते. आपण हिरवी मिरचीची पाहिली आहे गेल्या वर्षी, आपण ह्यावेळी मसाल्याची बघतो. तर हे छान खमंग परतून घ्यायचा मसाला सगळा त्याच्यामध्ये आणि मग आपला फणस चिरलेला. काही जण पाट्यावर त्याला चेचून घेतात मोठा असेल तर, पण काही गरज नाही. बारीक असं चिर शिजला की छान कोवळा येतो, लगेच शिजतो पण, आणि बारीक असं त्याला कापून घ्यायचा आणि आपली फणसाची भाजी तयार आहे. ते सगळं मिक्स करून लास्टला ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घाला, कढीपत्ताही भरपूर घाला. भाजी चांगली परतून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची, दोन मिनटं, जास्त नाही. नंतर दोन मिनटानंतर झाकण काढून खोबरं घालणार आहोत. खोबरं घालूनसुद्धा मी एक दोन ते तीन मिनटं वाफ काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर, की आपली भाजी तयार आहे. भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी नुसती मस्त लागते. मला वाटतं बऱ्याच महाराष्ट्रीयन लोकांची फणसाची भाजी आवडती भाजी आहे आणि मालवणी घरातही बनवलीच जाते, कारण मालवणात फणसाचे प्रमाण खूप आहे. म्हणजे प्रत्येकाच्या दारात फणस आहे आणि फणस एक असं आहे ना, एका झाडाला एवढे फणस लागतात ना की मग नंतर ते गायींना वगैरे त्याचं हे घातलं जातं.
म्हणजे अक्षरशः मग ते खाऊन उरतात आणि मग गाईला ते घातले जा खायला घात जनावरांना ते खायला घातले जातात. परफेक्ट फणसाची भाजी तयार आहे, करून बघा. एक दोन मिनटं खोबरं घातल्यानंतरचं आपण झाकण ठेवलं, दोन नाही मी एक तीन चार मिनटं, कारण दुपारी खायची होती तर खोबऱ्यामुळे ती खराब होऊ नये म्हणून थोडं जास्त वेळ झाकण ठेवलं आणि आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी.